नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल बघा राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदीवरती टीका केली. त्यांनी असं म्हटलं की ट्रम्प तात्याचा फोन आला तिकडून आणि बघा काय नरेंद्र म्हणलं की नरेंद्र मोदींनी सरेंडर केलं. म्हणजे जे ऑपरेशन सिंदूर चालू होतं त्या सिंदूरमध्ये कसं ट्रम्प यांच्या सांगण्यावरून माघार घेण्यात आली, तर त्याच विषयावरती राहुल गांधी यांनी टिप्पणी केली. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशामध्ये पहलगाव पुलवामा हमला झाला, पहलगाव हमला झाला म्हणजे एकीकडं 300 किलो आरडीएक्स आणून जवान 41 जवानांचा ट्रक उडवला, तर दुसरीकडे बघा 4-5 अतिरेकी आले, चालत चालत आले आणि जे फिरायला गेलेले पर्यटक होते त्यांच्यावरती जात, त्यांना धर्म विचारला, जात नाही विचारले. म्हणजे भारतीय जनता पक्षाचं म्हणणं आहे असं की धर्म विचारला, जात नाही विचारले आणि गोळ्या घातल्या आणि चलत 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 हळूहळू हळू गप्पा गोष्टी मारत मारत अतिरेकी निघून गेले. अतिरेकी सापडले कसे नाही, मग विरोधकांनी प्रश्नांचे भडीमार केला. आता हे जे 21 जण मेलेले आहेत ह्याच्यात मुसलमान पण आहेत. मग जर धर्म विचारला असता एखादा मुसलमान आहे तर त्याला मारला असता का? म्हणजे अशा शंका कुशंका या हल्ल्यानंतर अनेक विरोधकांनी शंका उपस्थित केल्या. त्यानंतर मात्र सगळे विरोधक आहेत ते सत्ताधाऱ्यांच्या बाजूला गेले, सत्ताधाऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहे, जो काय हल्ला करायचा असेल, जो काय निर्णय घ्यायचा असेल पाकिस्तानच्या विरोधात तो निर्णय घ्या, हल्ला करायचा असेल तर हल्ला करा, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहेत. बघा, त्यानंतर मात्र सेनेची मीटिंग झाली. म्हणजे जे आर्मी आपले भारतीय जवान आहेत यांच्या मेन मेन प्रमुखांच्या मिटिंगा नुसत्या झाल्या, इकडं तिकडं इकडं तिकडं. त्यानंतर मात्र रात्रीचा <clears throat> अतिरेक्यांच्या अड्ड्यावरती हल्ला झाला असं आपल्याला सांगण्यात आलं. जवानांनी देखील त्याची प्रतिक्रिया दुसऱ्या दिवशी येऊन दिली की अशा अशा पद्धतीने हल्ला केला, पाकिस्तानचे एवढे एवढे अड्डे उद्ध्वस्त केले.
आता हे युद्ध सुरू असताना आपण चॅनलवरती पाहिलं की कराची ताब्यात घेतलंय, पाकिस्तानचं कराची शहर ताब्यात घेतलंय भारतीय सैन्यांनी, अलाहाबाद ताब्यात घेतलं, इलाहाबाद ताब्यात घेतलंय, परत POK ताब्यात घेतलंय, पाकिस्तानच्या लाहोरमध्ये भारताचा झेंडा, हे जे काय चॅनलवाले होते, चॅनलवाले ते दाखवत होते आणि चॅनलवरती दिवसभर लाईव्ह डिबेट चालू होता. तिथं काय पाकिस्तानी नागरिक बोलवले होते, त्याच्यावरती डिबेट चालू होता. आता सर्वसामान्य माणसाला टीव्ही बघून बातम्या वाचूनच कळतंय की कुठंतरी काहीतरी झालंय. मग ते खरं झालंय, खोटं झालंय, कसं झालंय, काय झालंय, हे अजिबात त्याची काय शहानिशा करणं गरजेचं नाही. कोण शहानिशा करणार आहे त्याला? कोणाला एवढा टाइम आहे पाकिस्तानला जाऊन बघायला की तिथं खरंच हल्ला झालाय नाही झालाय? हे सगळे विषय झाले बघा. भारतीय जवानांनी हल्ला केला, सगळं झालं आणि हे जे जे अतिरेकी हल्ला करण्यासाठी आले होते 4-5, जे हल्ला करून आपल्या 21 लोकांना मारून जे गेले, ते ह्या अतिरेक्यांचं काय झालं? ह्या अतिरेक्यांना पकडलं नाही, कोणाचं काय नाही, हे देखील झालं बघा. एकही अतिरेकी त्यातला पकडला नाही, काय नाही, काय नाही, काही नाही. मग आता ह्याच्यावरती विरोधकांनी प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली की मोदी 56 इंच की छाती है तो इतने हल्ले क्यों हो रहे हैं देश में? म्हणजे असं विचारायला सुरुवात केली की बाबा मोदींची 56 इंचाची छाती आहे तर देशामध्ये हल्ले का घडतायत, हे असं का वारंवार होतंय देशामध्ये, असं विरोधकांनी विचारायला सुरुवात केली. त्यावर विरोधकांनी असंही विचारलं की जे अतिरेक्याने मारून गेले, 4-5 काय अतिरेकी होते ज्यांनी धर्म विचारून मारलं, तर ते अतिरेकी अजून का पकडले नाही? बरं, पाकिस्तानवरती हल्ला सुरू होता तर तिकडून म्हणजे युद्धबंदीचं ट्रम्प प्रशासनाने सांगितलं की आता भारत पाकिस्तान युद्ध संपलं, भारताने युद्धातून माघार घेतली, असं ट्विट कोणी केलं? ट्रम्पने केलं. आणि त्यानंतर भारतामध्ये 4 तासांनी पत्रकार परिषद घेऊन नरेंद्र मोदी यांनी देखील सांगितलं की सीज फायर हो गया. संरक्षण मंत्र्यांनी यांनी सांगितलं सीज फायर केलं. मग त्यावरनं देखील भारतीय जनता पक्षावरती टीकेची झोड उठू लागली. नंतर मात्र भारतीय जनता पक्षाने ऑपरेशन सिंदूर कसं यशस्वी झालं त्याचा गावभर ढिंडोरा पेटवायला सुरुवात केली. अख्ख्या देशात सगळीकडे तिरंगा रॅली काढण्यात आली. घर घर सिंदूर वाटण्याचा कार्यक्रम हाती घेतला. सिंदूरच्या त्या कुकाच्या डब्या तयार करण्यात आल्या, त्याच्यावरती नरेंद्र मोदीचा फोटो टाकण्यात आला. परंतु लयच मोठ्या प्रमाणामध्ये भाजपवरती टीका व्हायला लागली म्हणून ते मागं घेतलं. जे काय डब्या फिब्या बनवल्या होत्या त्या सगळ्या आता ठेवून दिलेल्या आहेत. त्या कुकू भरलेलं ते कुकू देखील काढून टाकलेले त्यातलं. म्हणजे जेव्हा भारतीय जनता पक्षावरती टीका व्हायला लागली त्यानंतर मात्र ते मागं घेण्यात आलेलं आहे. हर घर सिंदूरची जी योजना होती ती बंद करण्यात आली. त्यानंतर बघा, काल राहुल गांधी यांनी देखील अशी टीका केली की भारतीय जनता पक्षाच्या फार अशी जिवारी लागली ती राहुल गांधी यांनी सांगितलं की बाबा, जर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या ट्रम्पचा आपल्याला फोन येतोय भारतातल्या पंतप्रधानाला आणि त्याच्यावरनं जर माघार घेत असेल तर मग 56 इंचाची छाती, पोलादी छाती, स्टील बॉडी हे कसं आपण म्हणायचं, असं राहुल गांधी यांनी म्हटलं की ट्रम्प का उधर से फोन आया, क्यों मोदी किधर है नरेंद्र, असं ट्रम्प बोलले तिकडून आणि नरेंद्र लगेच सरेंडर झाला, अशी टीका ही राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांच्यावरती केली. परंतु नरेंद्र मोदी हे भारताचे प्रधानमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांना ही टीका भयानक अशी जिवारी लागलेली आहे. आता विरोधकांनी प्रश्न विचारणं काम आहे, परंतु प्रश्न विचारताना देखील किंवा टीका टिप्पणी करताना देखील राजकीय पातळी ओलांडली नाही पाहिजे. राजकीय मर्यादा ज्या आहेत, बोलण्याच्या काय मर्यादा आहेत, ह्या ओलांडल्या नाही पाहिजे. म्हणजे जेणेकरून कोणाचा इगो हर्ट झाला नाही पाहिजे की म्हणजे पुढं जास्त जाऊन टीका नाही झाली पाहिजे, की विचाराची टीका असली पाहिजे, वैयक्तिक टीका नसली पाहिजे, असं अनेकांचं म्हणणं आलं. परंतु राहुल गांधी यांनी जी टीका केली ही टीका टिप्पणी मात्र देशभर चर्चेचा विषय ठरलेली आहे. तर बघा, त्यानंतर देखील राहुल गांधी यांनी तसंच अनेकांनी असं म्हटलं होतं की भारताची किती विमानं, राफेल विमानं पाकिस्तानने पाडली, ते पहिलं उत्तर द्या. भारताची एक कमांडर पाकिस्तानच्या ताब्यात आहे, त्या ऑपरेशन सिंदूर पासून ती अजून सापडलेली नाही, तर ती कुठे आहे असं देखील अनेकांनी विचारणा केली. त्यावर देखील भारतीय जनता पक्षानं उत्तर दिलं नाही. आणि या विरोधकांचं म्हणणं आहे की तुम्ही एक सत्र बोलवा अधिवेशनाचं आणि त्याच्यामध्ये या प्रश्नाला सगळ्या उत्तरं द्या, परंतु त्यावर काहीही अजून तरी चर्चा झालेली एकंदरीत दिसून येत नाही. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.